गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या मैदानातील फायनलचा सुटला आणि फायनलच्या आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेले भव्य आणि दिव्याच बीडकरांचं मैदान आणि कोणणार या मैदानातील एक नंबरचा मानकरी पड्याल अरेल बका शेवटच्या क्षणाला टॉप गेर टाकला शेवटच्या क्षणाला टॉप गेर टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला काटा किर अशी लढत झाली Bueno. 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 Bueno.